घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकीला सुमित्रावर संशय आलेला असतो आणि ती सुमित्रा ही जासूसी करण्यासाठी आली आहे हे तिला समजते. त्यावेळेस ती बोलते, माया तुझा अंदाजा खरा ठरला, ही म्हातारी आणि जानकीने खूप मोठा प्लॅन आखला होता. त्यानंतर आपण पाहतो ऋषिकेशला पोलिसांचा फोन येतो आणि तेव्हा ऋषिकेश देखील आश्चर्यचकित होतो आणि जानकी व ऋषिकेश पोलिसांनी बोलवलेल्या पत्त्यावर जाऊन पोहोचतात आणि त्यावेळेस त्या ठिकाणी एका महिलेचा खून झालेला असतो आणि इन्स्पेक्टर हा ऋषिकेशला विचारतो, तुम्ही यांना ओळखता का? आणि तेव्हा जानकी विचारते, कोणाला? आणि त्यावेळेस त्या महिलेचा चेहरा पाहिल्यानंतर जानकीला मात्र खूप मोठा धक्का बसतो, कारण ती गीतांजली नर्स असते आणि जानकी अतिशय घाबरते आणि ती विचार करते, गीतांजलीला कोणी ठार मारले म्हणजे याचा अर्थ नक्कीच गीतांजलीला त्या मकरंद कुलकर्णीविषयी नक्कीच काहीतरी ठाऊक होते. आणि तेव्हा ऋषिकेश बोलतो, आता याचा शोध आपल्याला घ्यावाच लागेल. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये गीतांजलीचा खून करणारी व्यक्ती कशाप्रकारे जानकी व ऋषिकेश शोधून काढणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.